I support the Mahabodhi Temple movement. Save Mahabodhi Temple, Mahabodhi Temple of Lord Buddha.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, कृपया व्हिडिओ हा पूर्ण बघा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होणार आहे. Chandrashekhar Azad यांनी घोषणा केलेली आहे की भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी ते आता खूप मोठे आंदोलन करणार आहेत. परंतु अद्यापही अन्य आंबेडकरवादी नेत्याने भंते विनयचार्य यांच्या सुटकेसंदर्भात एक शब्दही बोललेले नाही. Chandrashekhar Azad यांनी प्रथमतः महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनचा मुद्दा पार्लमेंटमध्ये मांडला आणि आज ते भंते विनयचार्य यांच्या सुटकेची मागणी करत आहेत. सरकारला त्यांनी धारेवर धरलेली आहे. महाबोधी महाविहार हे बौद्धांचे मंदिर असून त्यावरती रामपटवादी लोकांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. तेथे बौद्ध लोकांवरती अन्यायी अत्याचार चालू आहे. बौद्ध लोकांना कॅमेरा घेऊन जाण्यासाठी मज्जाव केला जातो, मोबाईल फोन घेऊन जाण्यासाठी मज्जाव केला जातो. ही महाबोधी महाविहार बौद्धांचे आहे. तेथे असलेल्या महामायाच्या मूर्तीला अन्नपूर्णा मूर्ती, बुद्धांच्या मूर्तीला पांडव लेण्या, पांडव मूर्त्या असे संबोधले जात आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना साडी घालून त्याची विटंबना केली जात आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या बुद्ध पौर्णिमा दिवशीच शिवलिंगाची पूजा करून बुद्धांचा अपमान करण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. विदेशात जातात, आम्ही बुद्धाच्या देशातून आलो आहे असं म्हणतात, करोडो रुपये आणतात आणि बुद्धाच्याच देशामध्ये बुद्धाचा अपमान हे लोक करत असतात. भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी जेल भरो आंदोलन होणार आहे. या जेल भरो आंदोलनामध्ये देश विदेशातील लाखो बौद्ध बांधव, बौद्ध भिक्षू सहभाग घेणार आहेत. डॉक्टर विलास खरात हे देखील भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी आंदोलनाची त्यांनी घोषणा केलेली आहे. त्यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या आंदोलनासंदर्भात माहिती त्यांनी दिलेली आहे. आकाश लामा नागपूरला गेले होते. नागपूरला जाऊन त्यांनी तिथे सभा घेतल्या. महाराष्ट्रातील काही बौद्ध लोक असा प्रश्न उपस्थित करत आहेत की आकाश लामा जर प्रामाणिक नाहीत तर ते सभा का घेत आहेत? हाच प्रश्न त्यांनी आकाश लामा यांना विचारायला हवा होता. पण ते विनयचार्य यांच्या संदर्भात प्रश्न आकाश लामा यांना विचारायला हवा होता. आकाश लामा हे नागपूरला गेलेत. नागपूर येथे त्यांच्या सभा झाल्या. नागपूरच्या बौद्ध लोकांनी आकाश लामा यांना हा प्रश्न विचारायला हवा होता की भंते विनयचार्य यांना तुम्ही खोट्या केसमध्ये अडकून जेलमध्ये का पाठवले?
भंते विनयचार्य यांची काय चूक आहे? भंते विनयचार्य प्रामाणिकपणे महाबोधी महाविहार मुक्तीसाठी प्रयत्न करत होते आणि अशा प्रामाणिक सच्चा भिक्षूला तुम्ही षडयंत्र करून जेलमध्ये पाठवले. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या भिक्षू संघाचा हा तुम्ही अपमान केलेला आहे. असा थेट प्रश्न आकाश लामा यांना भारतातील जनतेने, बौद्ध लोकांनी विचारणे गरजेचे आहे. जे लोक आकाश लामा यांना घेऊन सभाचे आयोजन करत आहेत त्या लोकांना महाबोधी महाविहार मुक्त करायचे नसून हे महाबोधी महाविहार कायमचे ब्राह्मणांच्या ताब्यात द्यायचे आहे, हे लक्षात ठेवा. जर असे जर नाही तर भंते विनयाचार्यांच्या सुटकेसाठी ते लोक प्रयत्न का करत नाहीत? शेवटी भंते विनयाचार्य यांनी अशी कोणती चूक केलेली आहे की त्यांच्या मदतीसाठी हे लोक धाव घेत नाहीत? भंते विनयाचार्य यांना खोट्या केसमध्ये आणि अडकून जेलमध्ये पाठवले. अशी कोणती चूक, असं कोणतं पाप भंते विनयाचार्य यांनी केलेले आहे हे आकाश लामा यांनी दाखवून द्यावे, त्यांच्या सहकार्यांनी दाखवून द्यावे आणि आकाश लामा यांचे समर्थन करणाऱ्या प्रत्येक लोकांनी, प्रत्येक पुढाऱ्यांनी हे दाखवून दिले पाहिजे, प्रत्येक बौद्ध भिक्षूंनी दाखवून दिले पाहिजे की शेवटी आकाश लामा यांनी असे का केले आणि भंते विनयाचार्य यांनी कोणती चूक केली की ज्यामुळे तुम्ही त्यांना जेलमध्ये पाठवले आणि अजूनही त्यांची सुनावणी कोर्टामध्ये झालेली नाही, त्यांचा जामिनीचा अर्ज फेटाळण्यात येत आहे. पोलीस त्यांच्यावरती नवीन नवीन केस दाखल करून त्यांना जेलमध्ये ठेवत आहेत. मित्रांनो, भंते विनयाचार्य यांना एक किंवा दोन केस खाली अटक करण्यात आलेली नाही. शेकडो गुन्हे त्यांच्यावरती लादण्यात आलेले आहेत आणि हे गुन्हे लादण्याचे कार्य पोलीस प्रशासनाने केलेले आहे. मित्रांनो, होय, पण ते विनयाचार्य यांना अशा शेकडो गुन्ह्याच्या खाली, खोट्या गुन्ह्यांच्या खाली अटक करण्यात आलेली आहे. ज्या दिवशी भंते विनयाचार्य यांना कोर्टामध्ये सुनावणीसाठी हजर करायचे होते त्याच दिवशी पोलीस प्रशासनाने कोर्टाकडे विनंती मागितली, विनंती केली की भंते विनयाचार्य यांनी आणखीन काही नवीन गुन्हे केलेले आहेत, ते समोर येत आहेत आणि त्यासाठी आम्हाला कार्यवाहीसाठी, एन्क्वायरीसाठी भंते विनयाचार्य यांना जेलमध्ये आणखीन काही दिवस ठेवावे लागतील, यासाठी आम्हाला परवानगी द्या, आम्ही अजून कोर्टामध्ये भंते विनयाचार्यांना आणू शकणार नाही. परंतु कोर्टाने यावरती ऑब्जेक्शन घेतले नाही, उलट पोलीस प्रशासनाला सहमती दिली, परमिशन दिली की तुम्ही भंते विनयाचार्यांना जेलमध्ये ठेवू शकता. सुनावणी झाली नाही, भंते विनयाचार्यांच्या वकिलाचे म्हणणे अजून कोर्टाने ऐकले नाही, जामिनाचा अर्ज फेटाळण्यात येत आहे. हे काय होत आहे? या देशामध्ये लोकशाही आहे की हुकुमशाही आहे?
तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म आणि बुद्धांचा अनुयायी यावरती अन्याय अत्याचार होत आहेत. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे आणि या देशामध्ये बौद्ध लोकांवर अन्याय अत्याचार होत आहे. त्याला कारण हे की भारतातील तमाम बौद्ध लोक संघटित नाहीत, एकत नाही. आपल्या भारतामध्ये आंबेडकरवादी बौद्ध लोकांचे असंख्य राजकीय पक्ष बनलेले आहेत, असंख्य बौद्ध संघटना बनलेल्या आहेत आणि या सर्व संघटना एकमेकांसोबत ईर्ष्या करत असतात, स्पर्धा करत असतात आणि यामुळेच आपल्यामध्ये एकी नाही, आपल्यामध्ये फूट पडलेली आहे आणि याचाच गैरफायदा प्रतिक्रांतीवादी मनुवादी लोक घेत असतात. त्या लोकांनी आपल्या बौद्ध समाजामध्ये फूट पाडलेली आहे. यामुळे आपल्या समाजामध्ये असंख्य राजकीय पक्ष निर्माण झालेले आहेत, असंख्य बौद्ध संघटना निर्माण झालेल्या आहेत. यापैकी कोणतीही बौद्ध संघटना विदेशात जाऊन भारतामध्ये बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी निधी घेऊन येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेमध्ये जायचे, भारतातील बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी तिथे जाऊन ते मागणी करायचे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या परिनिर्वाणानंतर कोणताही आंबेडकरवादी बौद्ध माणूस, बौद्ध संघटना विदेशात जाऊन भारतामध्ये बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी त्यांनी निधी मागितली नाही. जे लोक तिथे जातात ते पर्यटक म्हणून जातात, बौद्ध म्हणून जात नाहीत. फिरण्यासाठी जातात, बघण्यासाठी जातात, आनंद घेण्यासाठी जातात, सुट्ट्या साजऱ्या करण्यास जातात, परंतु त्या परिषदेमध्ये भाग घेत नाहीत, तिथे भाषण करत नाहीत. भारतातील बौद्ध लोकांचे जे काय म्हणणे आहे, जे काय प्रॉब्लेम्स आहेत, ज्या काय अडचणी आहेत, ज्या काय मागण्या आहेत ते तिथे मांडत नाहीत. जातात, फिरतात, येतात आणि भारतामध्ये येऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या नावाने भीक मागतात, स्वतःचा उदरनिर्वाह करतात, लोकांना मूर्ख बनवतात आणि लोक मूर्ख बनत आहेत. हे आपण आता समजून घेतले पाहिजे मित्रांनो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माविषयी जे काही लिहिलेले आहे ते आपण समजून घेतले पाहिजे. सम्राट अशोक हे सुरुवातीपासूनच बौद्ध होते, परंतु त्यांच्या संदर्भात अशी खोटी माहिती देण्यात आली की कलिंग युद्धानंतर ते बौद्ध बनले. कलिंग युद्धानंतर त्यांचे मन परिवर्तन झाले आणि त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म खऱ्या अर्थाने समजून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ते जन्मल्यापासूनच बौद्ध होते. चार्ल्स ॲलन यांनी या संदर्भात पुरावे दिलेले आहेत. सम्राट अशोक यांनीच मोगलीपुत्र तिस्स यांच्या अध्यक्षतेखाली जागतिक बौद्ध परिषद घेतली, धम्मसंगीती घेतली आणि याच धम्मसंगीतीद्वारे तथागत भगवान गौतम बुद्धांचे वचन लेखनबद्ध करण्यात आले. 84,000 बौद्ध स्तूपाची निर्मिती सम्राट अशोकाने केली. महाबोधी महाविहार बांधले.
जगभरामध्ये बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसारासाठी अनुयायी पाठवले. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलला व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रचारात सहकार्य करा. हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.